बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात एका पाठोपाठ दोन घटना हृदयाला पिळवटून टाकणाऱ्या घडल्या. राष्ट्रीय महामार्गावर कॅन्ट कंटेनरने सहा जणांचा बळी घेतला. मंगळवारी एका शेतकऱ्याने कर्ज कसे फिटेल, मुलीचे लग्न कसे होईल या विवंचनेतून शेतातील विद्युत तारेला स्पर्श करत आपली जीवनयात्राच संपवली. तिथेच हजर असणाऱ्या मुलाने वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यालाही शॉक लागल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली. गेवराई तालुक्यातील मारफळा गावातील अभिमान लक्ष्मण कबले वय पंचवीस पंचेचाळीस वर्ष, मुलगा ज्ञानेश्वर माऊली वय एकवीस वर्ष, शेतात उसाला खत टाकताना वडिलांनी विद्युत तारेला स्पर्श केल्याने करंट लागले लागल्याचे दिसताच वडिलांना त्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत असताना दोघांचाही मृत्यू झाला. दोघांनाही बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेने गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.